माझं नाव वेदाक्षी तुषार कोठावदे. मी आज म्हणणार आहे माझा तिरंगा माझा अभिमान. तिरंगा भारताची शान, त्यासाठी देईन मी प्राण. माझा तिरंगा माझा अभिमान. भारताचा राष्ट्रध्वज तिरंगा. तिरंगा स्वातंत्र्य, सन्मान व बलिदानाचे प्रतीक आहे. तिरंगा केशरी, पांढरा आणि हिरवा हे तीन रंग आहेत. बावीस जुलै एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी घटना समितीच्या बैठकीत तिरंगा हा भारताचा राष्ट्रध्वज म्हणून स्वीकारण्यात आला. आपला तिरंगा आयताकृती आहे. तिरंगा तीन रंगांचा आहे. सर्वात वर केशरी रंग असून तो त्याग व बलिदानाचे प्रतीक आहे. मध्यभागी पांढरा रंग असून तो शांतता, स्वच्छता व पवित्रतेचे प्रतीक आहे. सर्वात खाली हिरवा रंग असून तो समृद्धी व संपन्नतेचे प्रतीक आहे. तिरंग्यात पांढऱ्या रंगाच्या मध्ये निळ्या रंगाचे अशोक चक्र आहे. त्यात चोवीस आरे आहे. अशोक चक्र आपल्याला सदैव गतीने पुढे जाण्याची प्रेरणा देते. आपण आपल्या सर्वांनी आन बा तिरंग्याचा आन बान व शान आहे. आपण सर्वांनी तिरंग्याचा आदर केला पाहिजे. माझा तिरंगा माझा अभिमान. माझा तिरंगा गोड गोड, तीन रंगांचा सुंदर जोड. केशरी शौर्य सांगतो, पांढरा शांती आणतो, हिरवा आशा देतो, अशोक चक्र वाट दाखवतो. तिरंग माझा तिरंगा माझा अभिमान. भारत देश माझा अभिमान. Thank you.